हम तो गाव के लोग हैं, तुम्हारे तुम्हारे मी निघालो, तुम्ही येताय का? भाईजे आणि
स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आता सगळे चालू आहे माचाळला. माचाळ हे सुंदर एक ठिकाण आहे. ही बघा आमची मित्र फॅमिली, ही बघा,
हे आपल्या ग्रुपचं एक नाव देऊया इथं आता.
हे दिसणं कुठं मित्र फॅमिली. आता आम्ही सगळे माचाळ फिरून येणार. भेटूया थेट डोंगरावर.
I am going to Machal.
आणि हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते जे आपल्याला गाडीसाठी आपल्याला जे उपलब्ध राहिले ते वेळेवर, निलेश कांगणे, आमचे मित्र अजित सर आणि आमचे इतर सगळे मान्यवर.
निलेश हत्ती.
आता आम्ही चाललोय माचाळ येथे फिरायला. Going to Machal.
Machal, enjoy to family and friends. Okay, धन्यवाद.
ते माचाळला
काम करू कागद हे करू बोट नाही ना माझं नाही.
बेकार मला वारा मला इकडनं मला सोडतच निखिलला टाकलेलं त्याच्या गाडी गाडीत लोकी तिथे आणले.
मग कुणी चालून त्याची गाडी? हा. काय चांगला होता त्याला.
निखिल, तू चालवायची.
अरे याला मला गाडीत भरपूर आहे मला मला हा काय तर वारा
हा, असं त्याला त्याला अडकू आपण.
काय नाही, नंतर मग डायरेक्ट तो मग खाली माझा भात तो हायवेला.
आणि अचानक भयानक ट्रिप मध्ये मला माहित नव्हतं आमच्याच वाडीतली सगळी पोरं आले, ती टिक्यातली सगळी पोरं आहेत. सगळ्यांनी हाय करा आणि सगळ्यांनी माचाळला या असं बोला. हा चला भेटू भेटू, चला नीट जा. आणि तुम्ही इथे बघू शकता हा जो आहे तो उलटा धबधबा आहे आणि तिथून वाऱ्यामुळे जे आहे पाणी ते वरती येते, त्याच्यामुळे त्याला आपल्या उलटा धबधबा असे म्हणतात. आणि हे कमाल असं लोकेशन आहे माचाळचं, तुम्ही बघू शकता.
हे इथे मंदिर नाही विचार नक्की आहे. हे मंदिर आहे ना, काय वाटाय का? पण इथं वाडी गावात की घरं किती आहेत? पण या लोकांना नाही त्रासच त्याचा.
आणि ते मुचकुंद ऋषीला जायला तिथून जवळ किती आहे? चालत जायला गाडी.
Two three go.
आयो, आम्ही माचाळला आलोय. गाव के लोग हैं हम, तो गाव के लोग हैं तुम्हारे तुम्हारे.
ये नहीं था ये भाई नहीं था. Bye cut bye cut bye फिर से बाय फिर से बाय फिर से बाय फिर से बाय फिर से फिर से ना. One two three go.
अगं आहे, आम्ही माचाळला आलोय.
Oh भाई साहब, ओ भाई साहब, ए ये गंदा है, ये गंदा है, ये गंदा है. नहीं नहीं नहीं, परत परत. One two three go.
अगं आहे, आम्ही माचाळला आलोय.
आपल्या इथं सुंदर भेळ इथं केलेली आहे भाजी यांनी आणि मंगेश काजरेकर यांनी इथे सुंदर भेळ करून आम्हाला दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आमचे अभिनंदन, स्वागत करतोय आम्ही. आणि आम्ही आता सर्वजण इथे भेळ खातोय, आस्वाद घेतोय या थंड ठिकाणी.
भेळचा आस्वाद घेतो.
आणि माचाळ हा शब्द बोलायला विसरू नका. माचाळ, ळवर टिंब ठेवू नका किंवा काय देऊ नका, पण माचाळ.
माचाळ ना बे, माचाळ.
खायचं विसरलं ते नंतर घेऊया.
आणि इथलं नियोजन आमचं झालेलं आहे, फिरून झालेलं आहे. आणि आता आम्ही जातोय पोटा पाण्यासाठी जेवण बनवायला. बघूया ते जेवण बनवताना काय मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच कोकणातल्या सुंदर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणार आहेत. तर आता बघूया पुढे काय मजा घडणार आहे. आणि अख्खा पब्लिक इथून मागून येतंय आता पुढे. आणि आपण जिथे गाडी पार्क केली होती त्या ठिकाणी परत जाणार आहोत, कारण आपल्याला जेवण बनवायचं आहे. चला मित्रांनो, करूया जेवणाची तयारी.
आणि इकडे बघू शकता तुम्ही मक्याचं नियोजन चाललेलं आहे बाबाजा.
आता पेटवूया ते.
ना केलेलं आहे.
आणि इकडे बघा सगळं सामग्री आणलेली आहे पेटवण्यासाठी. आता इथं आपण मके भाजणार आहोत.
आणि त्या साईडला डान्सची प्रॅक्टिस सुरू आहे. काय रील करणार त्यांना माहिती.
आणि आग पेटवण्यासाठीचं नियोजन बघू शकता, चारी बाजून आम्ही वारा अडवलेला आहे आणि आग पेटवण्याचं नियोजन.
कुठं कुठं जातो तिकडे मर अडकल. तिथं नाही पेटणार, कापूर पेटल्याशिवाय पेटणार नाही.
आग पेटते.
तुपाचा वास आला काय? तुपाचा वास आला काय?
केस जळतील पायाची.
कुठल्या आजारावर नाही असं नाही, सगळ्या आजारावर औषधं माझ्याकडे ते असतात, पण चेक केल्याशिवाय देत नाही माणूस, चेक केल्याशिवाय औषध देत नाही. हा व्यक्ती पाहिजे. शालेच्या वर लागणं पहिलंच मोठं तिथे बोर्ड आहे बघा माझ्या नावाचं, कृष्ण मांडवकर म्हणून बोर्ड आहे रस्त्यावर. हा लाल सफेद. हा व्यक्ती पाहिजे. म्हणजे बेमारी असते एक आणि एकाला उपचार केला तर चांगला होईल का? नाही होणार. मुक्काम Machal, पोस्ट कोचरी, तालुका लांजारी, जिल्हा Ratnagiri, कृष्ण मांडवकर.
कोणकोणत्या आजारावर आपण औषध?
कुठल्या आजारावर नाही, जशी बेमारी असेल चेक केल्याच्या नंतर ही बेमारी याला आहे त्यावरच उपचार चालू करा.
आता घेऊन गेला बरोबर. मधी गवळण नटली साधी भोळी, हो गवळण नटली साधी भोळी, या कोंबड्याने गाव जागविला.
शाबास.
चला पोरीनो जाऊया बाचाळला, आपण गजरा डोई मधी, गवळण नटली साधी सुधी, या कोंबड्याने गाव जागविला.
इकडे येऊ नको, मी जागा लावणार.
चला पोरीनो जाऊया माचाळला, चला पोरीनो जाऊया माचाळला.
धन्यवाद. मी निघालो, तुम्ही येताय का? भाईजे यांनी केली तयारी जेवणाची, मंगेश काजरेकरांनी दिली फोडणी तेलाची. भाईजे यांनी केली सोय जेवणाची, मंगेश याने कर याने फोडणी तेलाची. मी निघालो मारताय का या माचाळला बघायला तुम्ही येताय का? वा वा, धन्यवाद.
अरे तू धू
पकड दोन मिनिटं.
चप्पल कुठे गेली?
छत्री गेली, तांब्या गेला.
तांबे गेला.
माझी पण चप्पल गेली. एक नंबर असं जेवणाचं नियोजन झालेलं आहे. काय ए जेवण कसं आहे?
एक नंबर.
हा शाबास.
घ्या, पुरा आहे.
चला तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड करूया आणि आता आपण व्हिडिओ इथेच थांबवणार, कारण आपण आता चाललोय घरी. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हॅपी राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओ. चला बाय बाय.